नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने बारामती इथे सुरक्षेसाठी उपलब्ध असलेले केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल यांच्याकडील एकूण एक पोलीस अधिकारी व 27 जवान यांच्याद्वारे संजय जाधव, अपर पोलीस अधीक्षक बारामती यांच्या मार्गदर्शनाखाली व सुदर्शन राठोड, उपविभागीय पोलीस अधिकारी बारामती उपविभाग बारामती यांच्या नेतृत्वाखाली भिगवण पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी विनोद महांगडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक शितोळे असे अधिकारी व भिगवण पोलीस स्टेशनकडील 8 पोलीस अंमलदार यांच्यामध्ये रूट मार्च काढण्यात आला. सदरचा route march Bhigwan police station येथून सुरू होऊन विघ्नहर्ता चौक, राणी जनरल स्टोअर्स, अहिल्यादेवी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, दिलबहार चौक, शर्मा पेट्रोल पंप, मदनवाडी चौफुला चौक, हॉटेल सागर, जेदे हॉस्पिटल समोर ST stand मार्गे भिगवण पोलीस स्टेशन अशा प्रमुख रस्त्यावरून शस्त्रधारी औद्योगिक सुरक्षा दलाच्या जवानांद्वारे रुबाबदार संचलन करण्यात आले. सदर प्रसंगी भिगवण बाजारपेठेतील प्रमुख रस्त्यांवरील नागरिकांनी रस्त्यावर उभे राहून जवान संचलनाला प्रतिसाद दिला. त्यामुळे लोकसभा निवडणूक 2024 निर्भीडपणे पार पाडण्यासाठी योग्य वातावरण निर्माण होईल असं त्यांनी सांगितले. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी संजय शिंदे, भिगवण, पुणे.